आई अंबे भवानी जगदंबे,
आ
आई अंबे भवानी जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे, ताकितो तापद पावर हात.
टाकीतो तापद पावर आज.
शाहीर हा छत्रपतींचा दा, शाहीर हा छत्रपतींचा दा, गातो आज प्रतापगडच्या युद्धात.
सजी रे जी जी गातो आज प्रतापगडच्या युद्धा सजी रे जी जी.
पैजेचा विडा उचलला,
आ
पैजेचा विडा उचलला, तवा बोलला शहा खानाला, ग्रासिले शिवाजीले आम्हा.
ग्रासिले शिवाजीने आम्हास.
जिता अगर मुडदाना तुम्ही त्या, जिता अगर मुडदाना तुम्ही त्या, होईल समाधान आमच्या चित्ता.
सजी रे जी जी होईल समाधान आमच्या चित्ता सजी रे जी जी.
आली आली खानाची स्वारी,
आ
आली आली खानाची स्वारी, पंढरपुरी तह केला बारी, तेथून आला तुळजापूरला,
ते तुनी आला तुझा पुरला,
तेथून आला तुळजापूरला.
ते तुनी आला तुझा पुरला.
ताप त्याने तुळजाईला दिला न वाटतस गर्वा.
वाती आला रे जी रे जी जी वाटतस गर्वाती आला रे जी रे जी जी.
आला आला खान तो आला,
आ
आला आला खान तो आला, भेट शिवबाला, भेट शिवबाला, काढली त्याने आपली कट्ट्या.
काढली त्याने आपली कट्ट्या, काढली त्याने आपली कट्ट्या.
शिव शिवबावर केलं त्याने तीन वार,
शिवबावर केले त्याने तीन वार.
पत्र फाडला शिवबा.
आणि वार जी रे जी जी कोपरा पडला शिवबा आणि वार जी रे जी जी.
पाहिजे आल प्रतापगडचे युद्ध जाळले,
आ
प्रतापगडचे युद्ध जाळले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट.
पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट.
लाविली गुलामीची हो वाट,
लाविली गुलामीची ओवाळ.
मराठी शाहीचा मांडला.
ताट जी रे जी जी मराठी शाहीचा मांडला ताट जी रे जी मराठी शाहीचा मांडला ताट जी रे जी जी. प्राण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज संस्थापक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
धन्यवाद. थांब थांब थांब. प्रत्येक वर्षी आर्यन हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवाड्यात.